शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. राज ठाकरेंचा महायुतीच्या पाठिंब्याने मनविसे डोंबिवली शहर संघटक पदाचा राजीनामा. लोकसभा निवडणुकीत मनसे पक्षाची भूमिका आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट याबाबत चर्चा सुरू असताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याला शिवतीर्थावरील मेळाव्यात आपली भूमिका स्पष्ट केली.
ते आता पक्षाने मनधरणी केलेली आहे, नंतर बघू. तरीसुद्धा निर्णय जो आहे तो आम्ही स्थानिक सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. मला वाटत नाही आत्ता पक्षामध्ये, कारण असं काही नाही, सर्व पक्षामध्ये माझे मित्र आहेत पहिल्यापासून
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देण्याची घोषणा केल्यानंतर मनसे सरचिटणीस कीर्तिकुमार शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला.
ते आज नाही आहे. त्यामुळे असं काही मी कुठे जाईन आत्ता तरी आमचं असं काही नाही आहे.
डोंबिवलीतही मनसे विद्यार्थी सेना शहर संघटक मिहीर दवते यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिल्याचे पत्रकारांशी बोलताना सांगितले. दवते म्हणाले, 2006पासून पक्षात कार्यरत असून पक्ष संघटना वाढवण्यासाठी खूप मेहनत घेतली. 2015-16पर्यंत पक्षवाढीसाठी आमचा हातभार होता. 2010ला स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुकीत मेहनत घेतली होती. 2015 साली मोदी लाट असताना मी निवडणूक लढवून 1000 मते घेतली होती. मात्र काही वर्षातील जे राजकारणातील बदलत्या भूमिकेमुळे नागरिकांना व कार्यकर्त्यांना तोंड देणे कठीण झाले होते. त्यामुळे मी ठरवलं की राजकारणाला रामराम करतोय. पक्षाकडून मनधरणी केली तरी भूमिका तीच राहील. कुठल्या पक्षात प्रवेश घेऊ हे अजून तरी निश्चित केले नाही. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
आम्ही 2006पासून पक्षामध्ये कार्यरत आहोत आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे पक्ष संघटना वाढवणं हे साहेबांनी आम्हाला ज्या प्रकारे पक्ष संघटना वाढत गेली 2015-16पर्यंत की आम्ही त्याच्यात पूर्णपणे आमचा हातभार होता. प्रभागामध्ये 2010ला आम्ही निवडणूक लढलो, आम्ही जिंकलो. 2 सिटिंग 2 टाईम ज्या नगरसेविका होत्या निवडून येणाऱ्या त्या मंगलाताई सुळे यांनाही आम्ही पाडलं त्या ठिकाणी, भले 100-150 मतांच्या अंतराने. त्याच्यानंतर 2015ला आम्ही स्वतः उभा होतो. 2015ला सुद्धा भल्या भल्यांना इथे 500 मतं मिळाली. त्या ठिकाणी आम्ही आमच्या वॉर्डमध्ये 1000 मतं घेतली जेव्हा मोदी लाट होती त्यावेळेस. पण गेल्या काही वर्षामध्ये जे काही राजकारण आणि जे काही बदलत्या भूमिका आहेत, बदलत्या भूमिकांमुळे आम्हाला लोकांना आणि आम्हाला कार्यकर्त्यांमध्ये दुफळी निर्माण होते आणि कार्यकर्त्यांना तोंड देणं कठीण होत चाललेलं. सतत चार चौघं प्रश्न विचारतात, मतदार प्रश्न विचारतात. मग त्यावेळेस त्यामुळे आम्ही काल साहेबांच्या याच्यानंतर एक डिसिजन घेतला, राजकारणात आलेलो साहेबांमुळे, त्यामुळे आत्ता आम्ही सध्या तरी राजकारणाला आम्ही रामराम करतोय.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?